अगदी झणझणीत काय खायचं म्हटलं की डोळ्यासमोर येते ती कोल्हापुरी मिसळ आणि छान अशी झणझणीत बनवलेली खूप छान कट तर्रीदार ही कोल्हापुरी मिसळ ही प्रत्येकालाच आवडते. अगदी तुम्ही कोल्हापूरला गेले आणि कोल्हापुरी मिसळ खाल्ली नाही असं कधी होणार नाही. त्यामुळे आज ही कोल्हापुरी मिसळ आपण घरच्या घरी बनवत आहोत. परफेक्ट तीच पद्धत वापरत आहोत. कोल्हापुरी कांदा लसूण मसाला जो असतो तो मसाला देखील यामध्ये आपण वापरणार आहोत आणि छान अशी तर्रीदार कट असलेली उसळ बनवलेली आणि परफेक्ट अशी ही कोल्हापुरी मिसळ आज आपली बनवून तयार झालेली आहे. परफेक्ट या ठिकाणी कोल्हापूर स्टाईल आपण ही मिसळ बनवलेली आहे. त्यामुळे रेसिपीमध्ये सांगितलेली प्रत्येक स्टेप नक्कीच फॉलो करा. तुमची देखील कोल्हापुरी मिसळ अशाच पद्धतीची परफेक्टच बनवून तयार होईल. तुम्ही जर पहिल्यांदाच माझी रेसिपी पाहत असाल तर अशाच भरपूर टिप्स आहेत. अगदी सोमवारपासून शनिवारपर्यंत आठवड्यातील सहा दिवस दररोज दुपारी बारा वाजता येणाऱ्या सर्व रेसिपीज पाहण्यासाठी वरील व्हिडिओप्रमाणे चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा, जेणेकरून दररोज दुपारी येणाऱ्या सर्व रेसिपींची नोटिफिकेशन ही सर्वात पहिल्यांदा तुम्हाला येईल. नमस्कार, मी कविता, कविताज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण झणझणीत तर्रीदार कट असलेली कोल्हापुरी मिसळ परफेक्ट तयार करत आहोत. त्यासाठी सुरुवातीला आपण मोड आलेली मटकी घेतलेली आहे, ती शिजवण्यासाठी ठेवणार आहोत. त्यासाठी खूप जास्त क्वांटिटीमध्ये पाणी टाकायचं, पाणी मोजून घेण्याची गरज नाही. खूप छान असे मोड आलेले आहे, मटकी स्वच्छ धुवून घेतलेली आहे. त्यानंतर आपण ही मटकी शिजवून घेणार आहोत. त्यासाठी कढीपत्ता टाकलेला आहे, हळद टाकलेली आहे, मीठ टाकलेलं आहे. त्यानंतर थोडीशी अद्रक लसूण पेस्ट यामध्ये आपण टाकलेली आहे आणि छान अशी मिक्स करायची. झाकण ठेवून ही मटकी छान अशी शिजवून घ्यायची. आता या ठिकाणी ही मटकी शिजवताना खूप जास्तही शिजवण्याची गरज नाही, नव्वद टक्के शिजवून घेतलेली आहे. कोल्हापूर स्टाईल करत आहोत त्यामुळे आपण कांदा आणि खोबरं दोन्हीही भाजण्यासाठी ठेवलेलं आहे. त्यानंतर ग्रेव्हीचं वाटण करण्यासाठी या ठिकाणी पांढरे तीळ, जिरं घेतलेलं आहे, धने घेतलेले आहे, अगदी पाव चमचा खसखस देखील यामध्ये आपण टाकलेली आहे. तेल टाकायचं, छान असा आपल्याला हा मसाला मंद आचेवर भाजून घ्यायचा. त्यानंतर लसूण पाकळ्या, कांदा छान असा भाजलेला होता तो टाकलेला आहे. खोबरं देखील आपण शेगडीवर भाजून घेतलेलं होतं. थोडंसं पाणी टाकून अगदी दाटसर असं हे वाटण आणि जेवढं जास्त बारीक दळून घेता येईल तेवढं जास्त दळून घेतलेलं आहे. मटकी देखील छान अशी शिजलेली आहे, गॅस केलेला आहे बंद. तुम्ही पाहू शकता अगदी छान अशी आणि खूप जास्त मोड आलेली ही मटकी होती, त्यामुळे उसळ करण्यासाठी आपल्याला ही मटकी परफेक्ट आहे. आता आपण यामधील सूप बाजूला काढून घेतलेला आहे आणि शिजवलेली मटकी देखील बाजूला काढून घेतली. आता सुरुवातीला आपण मटकीची उसळ बनवूया. त्यासाठी कढईमध्ये टाकलेलं आहे तेल, तेलामध्ये टाकायचं जिरं, त्यानंतर कढीपत्ता टाकलेला आहे.
या स्टेजला तुम्ही लगेचच कांदा टाकू शकता, परंतु अगोदर मी थोडीशी धना पावडर टाकलेली आहे. त्यानंतर कांदा अगदी बारीक चिरून घेतलेला कांदा यामध्ये टाकलेला आहे. आता या ठिकाणी कांदा घातलेला असतो आणि परंतु टोमॅटो बऱ्याच ठिकाणी घातलेला नसतो, त्यामुळे टोमॅटो तुम्ही स्किप केला तरीही चालणार आहे. कांदा छान असा लवकर परतले जावा यासाठी आपण यामध्ये टाकलेलं आहे मीठ. अगदी पाव चमचा एवढं मीठ टाकलेलं आहे. आता या ठिकाणी टोमॅटो देखील मी घालत आहे. टोमॅटो तुम्हाला स्किप करायचा असेल तरी देखील तुम्ही करू शकता. अगदी कांदा छान असा तळून झालेला आहे, टोमॅटो देखील हलकासा सॉफ्ट झालेला आहे. आता यामध्ये आपण काही मसाले टाकत आहोत. त्यामध्ये क कविताज किचन स्पेशल कांदा लसूण मसाला टाकलेला आहे. लाल मिर्च पावडर एक चमचा टाकलेली आहे. छान असं मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर यामध्ये टाकूया अर्धा चमचा हळद. हळद देखील यामध्ये व्यवस्थित अशी मिक्स करून घेतल्यानंतर मोड आलेली मटकी आपण यामध्ये टाकलेली आहे. ही मटकी छान अशी यामध्ये मिक्स करून घ्यायची आणि गॅसचा फ्लेम हा मध्यम करायचा. मध्यम आचेवर छान अशी मटकी यामध्ये परतवून घ्यायची. आता मटकी शिजवण्यासाठी आपण अगोदर मीठ टाकलेलंच होतं, त्यामुळे आता पुन्हा एकदा यामध्ये मी मीठ टाकलेलं नाही. मध्यम आचेवर चार ते पाच मिनटं व्यवस्थित अशी ही मटकी परतवून घेतल्यानंतर सर्वात शेवटी टाकायची थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर आणि परफेक्ट अशी या ठिकाणी मटकीची उसळ या ठिकाणी आपली बनवून तयार झालेली आहे. ही आपण बाजूला ठेवून देणार आहोत. तुम्ही पाहू शकता परफेक्ट अशी ही मटकीची उसळ या ठिकाणी बनवून तयार झालेली आहे. त्यानंतर आपण कट तयार करणार आहोत. मग या ठिकाणी जो मिसळचा कट असतो तो तयार करण्यासाठी पातेल्यामध्ये आपण तेल टाकलेलं आहे. तर सर्वात महत्त्वाची टिप्स म्हणजे ही रेसिपीचा कट करण्यासाठी आपल्याला तेल थोडंसं जास्त क्वांटिटीमध्ये वापरायचं आहे. त्यानंतर यामध्ये जिरं टाकलेलं आहे, धना पावडर टाकलेली आहे. त्यानंतर या ठिकाणी कांदा लसूण मसाला, लाल मिर्च पावडर टाकलेली आहे. त्यानंतर कांदा लसूण मसाला टाकणार आहोत. साधारणतः दोन चमचे एवढा कांदा लसूण मसाला टाकलेला आहे आणि तेलामध्ये सर्व जिन्नस छान अशा परतवून घेतलेला आहे. गॅसचा फ्लेम हा मंद केलेला आहे. त्यानंतर आपण जे ग्रेव्हीचं वाटण करून घेतलेलं आहे ते ग्रेव्हीचं वाटण आपल्याला यामध्ये टाकायचं. आता या ठिकाणी मिसळचा जो कट असतो त्यासाठी तेलाचं प्रमाण ही खूप जास्त असतं, कारण मिसळ तयार झाल्यानंतर त्यावर जो कट, जी तर्री असते ना, ती छान अशी स्पायसी असते. त्यामुळे या ठिकाणी तुमच्या मिसळला कट येणं, तर्री येणं खूप महत्त्वाचं आहे. आणि तुम्ही जर खूप जास्त तेलकट खाणं पसंत करत नसाल तर मिसळचा कट तयार झाल्यानंतर त्याच्यावरील जे तेल असतं ते तेल तुम्ही काढून बाजूला एका बाउलमध्ये काढून घेऊ शकता. त्यानंतर आपण जे मटकी शिजवलेलं पाणी होतं ते सर्व पाणी यामध्ये टाकलेलं आहे.
आता यामध्ये कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करण्यासाठी तुम्ही थोडंसं गरम पाणी देखील टाकू शकता. मी दुसऱ्या गॅसवर गरम पाणी एक ग्लास भरून एवढं गरम पाणी करण्यासाठी ठेवलेलं आहे आणि ते उकळतं पाणी यामध्ये मी टाकणार आहे. आता या ठिकाणी जो मिसळचा जो कट असतो तो हलकासा पातळ असा असतो, खूप घट्टसर देखील नसतो. त्यामुळे तुमच्या अंदाजानुसार तुम्ही यामध्ये पाण्याचं प्रमाण हे कमी अधिक करू शकता. हे पहा अशा पद्धतीने. आणि जसं जशी ही आपला हा म मटकीची हा कट शिजला जाईल तसं तसं त्यामधील जे सर्व तेल आहे ते हळूहळू वरती येण्यास सुरुवात झालेली आहे. आणि तुम्ही पाहू शकता खूप छान तर्रीदार ही आपली मटकीचा कट या ठिकाणी आमटी तयार होत आहे. आता साधारणतः मंद आचेवर आपण अगदी दहा ते वी पंधरा मिनिटासाठी छान अशी हा कट मध्य मंद ते मध्यम आचेवर शिजवून घ्यायचा, जेणेकरून त्यामधील जे तेल आहे ते सर्व तेल हे वरती येईल यासाठी. आता यामध्ये टाकलेलं आहे आपण अगदी लहान आकाराचा एक चमचा आणि वरती पाव चमचा एवढं मीठ टाकलेलं आहे, कारण मटकीची जी उसळ आपण शिजवली होती त्यावेळेस देखील आपण त्यामध्ये मीठ वापरलेलं होतं, त्यामुळे मीठ वापरताना या ठिकाणी बेताचंच वापरा. अगदी तुम्हाला वरून जर गरम पाणी टाकावं लागलं नाही तर तुम्हाला मिठाचं प्रमाण कमी वापरायचं, परंतु या ठिकाणी मला थोडंसं गरम पाणी देखील वापरावं लागलं होतं, त्यामुळे या ठिकाणी मीठ मी वापरलेलं आहे. आणि आपण छान अशी ही आमटी शिजवून घेणार आहोत. हे पहा अगदी छान अशी तर्रीदार ही आमटी शिजवून तयार होत आहे. रेसिपी आवडल्यास लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. त्याचबरोबर तुम्हाला जर अशाच भरपूर टिप्स छान अशा झणझणीत चमचमीत भाज्या पाहायच्या असतील, रेसिपीज पाहायच्या असतील तर कविताज किचनला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर या रेसिपीच्या खाली जो कमेंट बॉक्स आहे त्या कमेंटवरला तुम्ही बाजूला सरकवून त्या ठिकाणी हाईपचं एक ऑप्शन येतं, त्या हाईपवर देखील नक्कीच क्लिक करा. त्याचबरोबर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून देखील नक्कीच सांगा. अगदी छान असा आपला हा मिसळचा कट या ठिकाणी तयार होत आलेला आहे. त्याचबरोबर अगदी छान अशी या ठिकाणी आपला हा मिसळचा कट या ठिकाणी बनवून तयार केलेला आहे, तुम्ही पाहू शकता. सर्वात शेवटी आपण यामध्ये टाकलेली आहे बारीक चिरलेली कोथिंबीर आणि गॅ झाकण ठेवायचं आणि आपण हा कट बाजूला ठेवून देणार. या ठिकाणी उसळ तयार झालेली आहे, मिसळसाठीचा आपला कट तयार झालेला आहे. तुम्ही पाहू शकता परफेक्ट तर्रीदार हा कट झालेला आहे. आणि तुम्हाला जर खूप यावरील जी तर्री असते ती थोडीशी झणझणीत असते, तिखट असते, ती जर नको असेल तर तुम्ही ती एका डिशमध्ये काढून ठेवू शकता. या ठिकाणी मिसळचा कट छान असा तयार झालेला आहे. आपण तो एका बाउलमध्ये सर्व करत आहोत. तुम्ही पाहू शकता परफेक्ट रंगावर या ठिकाणी तयार झालेला आहे. त्यानंतर आपण करत आहोत बटाट्याची चटणी. या ठिकाणी दोन बटाटे छान असे उकडून घेतलेले आहेत. त्यानंतर कढईमध्ये टाकायचं जिरं, त्याचबरोबर स्लाइस केलेले मध्यम आकाराचे दोन कांदे. कांदा छान असा लालसर रंगावर या ठिकाणी परतवून घ्यायचा.
यामध्येच टाकलेली आहे स्लाईस केलेली एकदम बारीक चिरून घेतलेली हिरवी मिरची. त्यानंतर कढीपत्त्याची चार ते पाच पानं टाकलेली आहे. कांदा छान असा लालसर रंगावर तळून होत आलेला आहे. या स्टेजला आपण यामध्ये टाकलेली आहे पाव चमचा हळद. आता या ठिकाणी तुम्हाला बारीक चिरलेलं लसूण घालायचं असेल तरी देखील क-, घालू शकता. त्यानंतर बटाटे छ-, छान असे आपण मऊसूत असे शिजवून घेतलेले होते. हाताच्या साहाय्याने छान असे हे मॅश करून घेत आहे. हे पहा, हाताच्या साहाय्याने कुस्करून यामध्ये टाकलेले आहे आणि व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे. सर्वात शेवटी आपण यामध्ये टाकलेलं आहे मीठ. मीठ देखील यामध्ये व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. गॅसचा फ्लेम हा मंद ठेवलेला आहे. मंद ते मध्यम आचेवर ही चटणी छान अशी आपण परतवून घेतलेली आहे. सर्वात शेवटी आपण यामध्ये टाकणार आहोत थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर. बटाटा चटणी या ठिकाणी बनवून तयार झालेली आहे. हे पहा, खूप छान अशी बटाटा चटणी या ठिकाणी बनवून तयार झालेली आहे. सर्व जिन्नस आपले तयार झालेले आहे. सर्व पदार्थ या ठिकाणी आपण गरमागरम ही मिसळ सर्व करत आहोत. बटाटा चटणी सर्व केलेली आहे. त्यानंतर मटकीची उसळ आपण त्यावर ठेवणार आहोत. त्यानंतर यामध्ये आपला जो तर्रीदार कट आहे तो कट देखील यावर टाकायचा. त्यानंतर बारीक चिरलेला कांदा, त्याचबरोबर आपण फरसाण आणलेलं आहे ते देखील आपल्याला यावर टाकायचं. छान अशी आपली ही तर्रीदार या ठिकाणी कोल्हापुरी मिसळ आज बनवून तयार झालेली आहे. पूर्ण या ठिकाणी छान अशी आपली ही कोल्हापुरी मिसळ बनवून तयार झालेली आहे. कोल्हापूर स्पेशल आणखीन कोणकोणत्या रेसिपीज तुम्हाला पाहायला माझ्या चॅनलवर आवडतील हे मला कमेंट करून नक्कीच सांगा. त्याचबरोबर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. परफेक्ट या ठिकाणी झणझणीत त्याचबरोबर तर्रीदार आपली कोल्हापुरी मिसळ आज बनवून तयार झालेली आहे. वेळात वेळ काढून माझी रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया उद्याच्या नवीन भागामध्ये नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.